स्वामी विवेकानंद सार्वजनिक वाचनालय व करा फाउंडेशन रिसोडच्या वतीने आयोजित स्वर्गीय रामभाऊ टेमधरे व्याख्यानमाला संपन्न. सात, आठ व नऊ ऑक्टोबर या तीन दिवसीय झालेल्या व्याख्यानमालेच्या उद्घाटन प्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रिसोड तालुक्यातील सुप्रसिद्ध साहित्यिक प्राचार्य भास्करराव गायकवाड, तर प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर अजय पाटील हे उपस्थित होते. व्याख्याते म्हणून शिवश्री विजय शिंदे यांनी संत तुकाराम महाराज यांचे जीवनकार्य या विषयावर पहिले पुष्प गुंफले.
वेदाचं काही घेणं देणं नाही. वेदाचा बाप आम्ही कंठी धरला. वेदाचा बाप म्हणजे संत नामदेव महाराजांची गाथा, ज्ञानेश्वरी, संत तुकाराम महाराजांची गाथा. जो वारकरी संप्रदायानं वारकरी संत वाङ्मय निर्माण केलं तो वेदाचा बाप. एवढी प्रखर मांडणी जगद्गुरु तुकोबारायांनी केली आणि म्हणून जगद्गुरु तुकोबारायाला विद्रोही संत म्हणतात.
आणि दर्शन घेणे असं एक काहीतरी म्हणे. तसा मी सहज आलो आणि अध्यक्षपद हे माझ्या माझ्यावर या या उमरे सरांनी थोपलं असं म्हणायला हरकत नाही. खरं म्हणजे सरांचा आणि आमचा परिचय सरांनी सांगितलंच. दोन हजार एक पासून तर आजतागायत मराठा सेवा संघामध्ये आम्ही दोघं सोबत सोबत काम करतो. त्यामुळे सरांचा परिचय म्हणजे तसा अतिशय पूर्वीचाच आहे. आणि मराठा सेवा संघ
आठ ऑक्टोबरला दुसरे पुष्प हिंगोली जिल्ह्यातील सुप्रसिद्ध कवी, साहित्यिक, निसर्गप्रेमी अण्णा जगताप यांनी गुंफले. प्रसंगी अध्यक्षस्थानी रिसोड शहरातील ज्येष्ठ नागरिक रामभाऊ नरवाडे हे होते.
श्रीकृष्णाने या बाबतीमध्ये वेगळ्या पद्धतीनं सांगितलेलं आहे की जे पचतं आपल्याला तेच खावं. जीवो जीवस्य जीवनम. पण जे काही असे घटक आहेत की जे घटक आपल्याला माहीतच नाहीत, म्हणजे सु सुरण आहे, सुरण तुमच्याकडे सापडतं सुरण किंवा सूर्यकंद, हे नाही सूर्यकंद ते त्या लेण्याच्या पट्ट्यात सापडतो. अशा याची जी आहे नाही एक एक बी हिला म्हणतात समिंदर सोप. त्वचेवरचा कोणताच रोग होत नाही. पूर्वीच्या काळात वांड म्हणून खायचे तुम्ही सगळे शिजून. मोठा वेल एकदा लावला की वीस वर्ष तो जायचा, एकदा लावला की तो वीस वर्ष तसाच राहणार. जपा जपा तू पाऊल उचल, जपा जपा पाऊल उचल, जपा जपा तू पाऊल उचल, जपा जपा. जर आपण पाऊल नाही उचललं, हे जीवो जीवस्य जीवनम अरे सूत्र आहे ना. उत्पादक घटक हे सगळं, पण हे जगवायचा कसा? जर आत्ता पावलं नाही उचलले, काही गोष्टीचं ज्ञान, कारण तुम्हाला सगळं ज्ञान आहे, इथं सगळे बसलेले खोडे, खूप मोठं भंडार आहे तुमच्याजवळ. हजार लोकांना तुम्ही दिले अगोदर, लाखो लोकांना शिक्षकांनी शिकवलं, जे शिक्षक असतील ते लाखो लोकांची तोंड बघितले तुम्ही बँकेच्या माध्यमातून जिथे जिथे नोकऱ्या करतायत तिथून. हे सगळे अनुभव तुमच्या डोक्यामध्ये, तो डोक्यातला अनुभव लहानपणीच लहान मुलांना शिकवणं आता गरजेचं आहे.
तीन दिवसीय व्याख्यानमालेच्या तिसऱ्या दिवशी प्राध्यापक विनायक मापारी यांनी सोशल मीडिया व आजचा समाज या विषयावर तिसरे पुष्प गुंफले. प्रसंगी अध्यक्षस्थानी माजी मुख्याध्यापक बी यू खंडारे हे होते.
शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारसरणीला नतमस्तक होऊन मी सोशल मीडिया आणि आजचा समाज या विषयावर माझे मत व्यक्त करणार आहे. ते.
माजी प्राचार्य प्राध्यापक कमलाकर टेमधरे यांनी ही अडोतीस वर्षाची व्याख्यानमालेची परंपरा कायम ठेवल्याबद्दल रिसोड शहरातील सर्व साहित्यिक प्रेमींनी त्यांचे आभार व्यक्त करून त्यांचा विशेष सत्कार केला. प्रसंगी या तिन्ही दिवस व्याख्यानमाला ज्येष्ठ नागरिक संघाचे सर्व सदस्य तसेच कमलाकर टेमधरे मित्रमंडळाचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. वाचक सुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि ही व्याख्यानमाला यापुढेही सातत्याने सुरू राहावी यासाठी काही युवकांनी, काही तरुण प्राध्यापकांनी समोर येऊन या व्याख्यानमाला पाच दिवस करण्याचा मानस सुद्धा व्यक्त केला.
एक प्रकारची स्फूर्ती आणि आपल्या मनामध्ये जे काही विचार असतील तर ते विचार बदलण्याची शक्ती या व्याख्यानामधून मला तरी या ठिकाणी मिळाली.
आणि चोरट्याला त्यांनी चिंब केलं. मग ह्या राम शेवाळकरांसारखे व्याख्याते येऊन गेले म्हणजे सरांची कल्पना करा की सरांना याच्यामध्ये किती रसिकता आणि त्यांनी कशा प्रकारे यासाठी कष्ट घेतले हे व्याख्याते मिळवण्यासाठी. आणि ही व्याख्यानमाला ही अधिकाधिक रिसोड तालुक्यातील जनतेपर्यंत पोहोचण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. परंतु आमच्या या संचालकांना खंत वाटते की मी हा जो एवढा उठाठेव करतो, हे जे काय करतो, पण आम्हाला चोरट्यांची वाट पाहावी लागते.